खूप लोकांना वाटतं की सुंदर त्वचेसाठी महागडी प्रोडक्ट्स लागतात, पण खऱ्या सौंदर्याचं रहस्य हे आपल्या स्वयंपाकघरातच लपलेलं असतं आणि ते म्हणजे बीट पावडर. होय, अगदी साधी घरच्या घरी बनवलेली बीट पावडर नैसर्गिक, स्वस्त आणि उपयोगी. त्वचेसाठी, केसांसाठी आणि एकूण सौंदर्य दिनचर्येसाठी बीट पावडर म्हणजे एक जादुई घटक आहे. चला तर मग आपण बीट पावडरच्या फायदे, वापर आणि घरच्या घरी ती बनवायची पद्धत सविस्तरपणे जाणून घेऊया. सगळ्यात आधी आपण पाहूया बीट पावडरचे त्वचेसाठी फायदे कोणकोणते आहेत. नंबर एक आहे अँटीऑक्सिडंटने भरपूर, त्वचेला नुकसान करणारे फ्री रॅडिकल्स दूर ठेवते आणि तरुण, उजळ आणि त्वचेसाठी मदत करते. नंबर दोन आहे व्हिटॅमिन सीचा उत्तम स्रोत, त्वचेवरील डाग कमी करते, रंग एकसंध करतो आणि नैसर्गिक चमक वाढवते. नंबर तीन आहे रक्ताभिसरण सुधारते, ज्यामुळे त्वचा आणि केस अधिक निरोगी आणि तेजस्वी दिसतात. नंबर चार आहे दाहशामक गुणधर्म आहे, मुरुम असतील, लालसरपणा असेल यावर ही खूप प्रभावी आहे. नंबर पाच आहे हायड्रेशनसाठी उत्तम आहे, त्वचेमध्ये ओलावा टिकवून ठेवते, मऊ आणि टवटवीत त्वचा ठेवते. नंबर सहा आहे नैसर्गिक टिंट, ओठ आणि गालांवरती सुंदर गुलाबी झळाळी निर्माण करते. नंबर सात आहे डिटॉक्सिफिकेशन, शरीरातील घाण बाहेर टाकते आणि ऊर्जा वाढवते. आता आपण पाहूया बीट पावडर घरच्या घरी कशी बनवायची. त्यासाठी सर्वात पहिला ताजं स्वच्छ बीट निवडा. चांगल्या प्रतीचे बीट याची पावडर उत्तम बनते. त्यानंतर व्यवस्थित ते धुवा आणि त्याचा साल काढून घ्या. त्याच्या पातळ चकत्या किंवा त्याला किसून घ्या, ज्यामुळे ते लवकर सुकतील. उन्हामध्ये सात ते आठ तास त्यांना सुकवा. त्यानंतर ओव्हनमध्ये सिक्स्टी डिग्री सेल्सिअसवर चार ते सहा तास किंवा फॅनखाली दोन ते तीन दिवस त्यांना सुकवा. सुकलेले जे बीट आहेत ते मिक्सर किंवा ग्राइंडरमध्ये बारीक पावडर करून घ्या. हवं असेल तर तुम्ही त्यांना गाळणीने गाळून घ्या. एअरटाईट डब्यामध्ये भरून ते थंड आणि कोरड्या ठिकाणी ठेवा. त्यानंतर आपण पाहूया बीट पावडरचे सौंदर्यासाठी काय काय वापर तुम्ही करू शकता. नंबर एक आहे त्वचा उजळवणारा मास्क बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला साहित्य लागणार आहे एक चमचा बीट पावडर प्लस तुम्हाला एक चमचा दही लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला चिमूटभर हळदसुद्धा लागणार आहे. पंधरा मिनिटे ती लावा. त्यानंतर तुम्ही ते कोमट पाण्याने धुवून टाका. आठवड्यातून दोन वेळा तुम्ही याचा वापर करू शकता. नंबर दोन आहे चमकदार त्वचेसाठी तुम्ही फेस मास्क बनवू शकता. यासाठी तुम्हाला साहित्य लागणार आहे एक चमचा बीट पावडर, एक चमचा मध आणि एक चमचा गुलाब पाणी. दहा ते पंधरा मिनिटे हे तुम्ही चेहऱ्यावरती ठेवा. त्वचेला यामुळे नैसर्गिक झळाळी मिळते. नंबर तीन आहे स्क्रब म्हणून तुम्ही वापरू शकता. दोन चमचे बीट पावडर, एक चमचा साखर आणि एक चमचा नारळाचं तेल. ओल्या त्वचेवरती तुम्ही सर्क्युलर मोशनमध्ये ते चोळा आणि त्यानंतर तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून टाका.
नंबर चार आहे नैसर्गिक ओठांचा टिंट म्हणून तुम्ही वापर करू शकता. एक चमचा तुम्ही बीट पावडर, एक चमचा नारळ तेल आणि काही थेंब असं व्हिटॅमिन ई ऑइल हे सर्व साहित्य मिक्स करा आणि ते नंतर ओठावरती लावा. यामुळे तुमच्या ओठांना एक नैसर्गिक टिंट मिळेल. नंबर पाच आहे नैसर्गिक ब्लश किंवा हायलायटर. एक चमचा बीट पावडर आणि तुमचा आवडता कोणताही मॉइश्चरायझर असेल जे तुम्ही रोज वापरता ते तुम्ही गालावरती लावा. यामुळे तुम्हाला सॉफ्ट आणि गुलाबी जर तुम्हाला लुक हवा असेल तर तो तुम्हाला या बीट पावडरमुळे मिळू शकतो. नंबर सहा आहे केसांसाठी तुम्ही हेअर मास्क बनवू शकता. दोन चमचे बीट पावडर, एक चमचा ॲलोवेरा जेल आणि एक चमचा कोकोनट ऑइल हे तुम्ही सर्व मिक्स करून हे तुम्ही तीस मिनिटं केसांना लावून ठेवा. त्यानंतर ते धुवून टाका. यामुळे केस चमकदार आणि निरोगी होतील. नंबर आठ आहे बॉडी मॉइश्चरायझर जे असतात त्यामध्ये मिसळून तुम्ही याचा वापर करू शकता. आवडतं कोणतंही बॉडी लोशन घ्या, त्यामध्ये थोडीशी बीट पावडर मिक्स करा. ही तुमची त्वचा सॉफ्ट, हायड्रेट आणि किंचित तुम्हाला एक गुलाबी अशी झळाळी देईल. नंबर आठ आहे स्टीमसाठी वापर करा. फेस स्टीम करत असताना पाण्यामध्ये अर्धा चमचा बीट पावडर घाला. त्वचेमध्ये जे असणारे छिद्र आहे ते उघडून त्यामधले टॉक्झिन्स बाहेर काढण्यास यामुळे मदत होईल. प्रत्येकजण चांगल्या त्वचेचा आणि चांगल्या केसांचा शोध घेत असतं, पण ते महागडे केमिकल प्रोडक्ट्स वापरून नाही, तर घरातल्या साध्या गोष्टी वापरून तुम्हाला हे मिळू शकतं. जर तुम्हाला सुंदर निरोगी त्वचा आणि चमकदार केस हवे असतील तर बीट पावडर ही तुमच्या ब्युटी रुटीनचा भाग करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.